नमस्कार, Dnyandeep Classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत इयत्ता 5वी नवोदयचा अभ्यासक्रम आणि यामध्ये आज आपण पाहणार आहोत दुसरं प्रकरण, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया. आता या प्रकरणामधील काही महत्त्वाच्या संकल्पना ज्याला आपण विभाज्यतेच्या कसोट्या असं म्हणतो, याचे काही व्हिडिओ आपण या अगोदर अपलोड केलेले आहेत, ते जर आपण पाहिले नसतील तर नक्की पहा, कारण 5वीपासून 10वीपर्यंत तुम्हाला दिलेल्या संख्येला एखाद्या संख्येनं भाग जातो का नाही हे ठरवण्यासाठी, हे लवकर लक्षात येण्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. आणि म्हणून विभाज्यतेच्या कसोट्यांवरील जे 2-3 व्हिडिओ आपण या अगोदर अपलोड केलेले आहेत ते नक्की पहा, चांगले समजून घ्या, त्या कसोट्या पाठ करा. आज आपण या प्रकरणामधील एक नवीन संकल्पना ज्याला आपण सरासरी असे म्हणतो ती शिकणार आहोत. आता सरासरी ही संकल्पना सुद्धा तुम्हाला 5वीपासून 10वीपर्यंत पुढे त्याही नंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सुद्धा विचारले जाते. त्यामुळं सगळ्या संकल्पना आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजून घ्यायच्या आहेत आणि त्यावर उदाहरणं वगैरे घेऊन आपण त्यांना मग नंतर आपण स्वाध्याय घेणार आहोत. चला, सरासरी म्हणजे काय, तर सरासरीची व्याख्या आपण या ठिकाणी दिलेली आहे. पहा, स्क्रीनवर आपण व्याख्या घेतली आहे. तर दिलेल्या सर्व घटकांच्या बेरजेला, पहा लक्षात घ्या, दिलेल्या सर्व घटकांच्या बेरजेला जर घटकांच्या एकूण संख्येने भागले तर येणारं उत्तर म्हणजे सरासरी असतं. लक्षात घ्या, दिलेल्या सर्व घटकांची बेरीज. आता पाचवीच्या विद्यार्थ्यांना घटक हा शब्द कळणार नाही, तर या ठिकाणी तुम्ही संख्या असा शब्दही वापरू शकता. दिलेल्या सर्व संख्यांच्या बेरजेला एकूण संख्येने भाग दिल्यास, एकूण संख्येने भाग दिल्यास, एकूण संख्येने, आता थोडंसं प्रिंट मिस्टेक या ठिकाणी होऊ शकतं, तर एकूण संख्येने भाग दिल्यास येणारं उत्तर म्हणजे सरासरी होय. आता सरासरीला दुसरा शब्द आहे मध्यमान. कधी कधी परीक्षेमध्ये आपल्याला मध्यमान म्हणजे मध्यमान काढा वगैरे, तर त्या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं मध्यमान म्हणजे सरासरीच होय. तर आता आपण याला समजावून घेऊ. व्याख्या जी दिली आहे, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या म्हणजे सरासरी असते. तर या ठिकाणी आपण काही संख्या स्क्रीनवर घेतलेल्या आहेत. पहिली संख्या आपली 8 आहे, नंतर 12, 13, 17 आणि 20 या दिलेल्या संख्या आहेत. या दिलेल्या 5 संख्या आहेत. मग यांना आपण घटक असं म्हणू शकतो. हे दिलेले घटक आहेत अथवा दिलेल्या संख्या आहेत. मग या दिलेल्या संख्या आहेत किंवा हे दिलेले घटक आहेत. मग या सर्व घटकांची बेरीज करायची आणि त्याला एकूण घटकाने भाग द्यायचा. तर एकूण घटक अथवा एकूण संख्या किती आहेत, तर या ठिकाणी पहा 1, 8 ही पहिली संख्या आहे, मग 12 दुसरी, 3, 4 आणि 5, एकंदरीत 5 संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे 5 घटक आहेत. तर या सर्व घटकांची म्हणजे संख्यांची बेरीज भागिले 5, कारण हे पहा, 8 पासून 20 पर्यंत एकूण किती संख्या झाल्यात? 1, 2, 3, 4 आणि 5, ह्या 5 संख्या आहेत. मग सर्व संख्यांच्या बेरजेला 5ने भाग द्यायचे, तर 8 अधिक 12 अधिक 13 अधिक 17 अधिक 20. आता ही बेरीज आपण थोड्या सोप्या पद्धतीनं समजून घेऊ. 8 अधिक 12 म्हणजे किती झाले? 20 झाले. 13 अधिक 17 यांची बेरीज केली तर किती झाली? 30 झाली. आणि अधिक हे इथले 20, मग या सर्वांची बेरीज करा. 20 अधिक 30 50 अधिक परत 20 म्हणजे 70 आणि 70ला एकूण संख्या म्हणजे ह्या सर्व संख्या आपल्याला किती दिल्या होत्या तर सर्व संख्या 5 होत्या. मग बेरजेला या सर्व संख्यांच्या बेरजेला 5ने भाग दिला म्हणजे 70ला 5ने भाग दिला तर जे उत्तर आलेलं आहे 14, यालाच आपण दिलेल्या घटकांची अथवा दिलेल्या संख्यांची सरासरी असे म्हणणार आहोत. सरासरी अथवा त्याला मध्यमान असेही म्हणणार आहोत. मध्यमान म्हणायचंय किंवा सरासरी म्हणायचं. जनरली आपण सरासरी, इंग्रजीमध्ये आपण याला ॲव्हरेज म्हणतो, मराठीत त्याला सरासरी किंवा मध्यमान असे म्हणतात. तर सरासरी म्हणजे काय हे तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल, व्याख्या लक्षात ठेवा. अतिशय सोपी व्याख्या दिली. दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या म्हणजे दिलेल्या संख्यांची अथवा घटकांची सरासरी असते. पहा, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या आणि सरासरीचं हे सूत्र तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. तर सरासरी म्हणजे काय, तर जेवढ्या काही संख्या तुम्हाला दिल्या त्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या म्हणजे सरासरी. आता यावर आपल्याला काही जे प्रश्न परीक्षेला विचारले जातात त्यासाठी आपण तीन सूत्र या ठिकाणी समजावून घेणार आहोत. कारण नुसतं सरासरी काढायलाच प्रश्न येतात असं नाही, तर काही काही प्रश्नांमध्ये आपल्याला संख्यांची बेरीज काढावं लागते, काही काही संख्या एकूण किती संख्या दिल्या होत्या हे काढावं लागतं. त्यासाठी आता बघा लक्षात घ्या, आताचंच उदाहरण आपण पुढं कंटिन्यू केलंय की सरासरीचं जे सूत्र आहे आपलं सूत्र आहे सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, हे सरासरीचं सूत्र आहे. संख्या ज्या आपण आधीच्या उदाहरणात घेतल्या होत्या त्याच या ठिकाणी कंटिन्यू केल्यात. 8 अधिक 12 अधिक 13 अधिक 17 अधिक 20 आणि एकूण संख्या 5 म्हणून भागिले 5, मग 70 भागिले 5 म्हणजे सरासरी आपली या ठिकाणी 14 मिळालेली. मग आता आपण तीन वेगवेगळ्या गोष्टी विचारात घेणार आहोत. तर 8 12 13 है ना, त्यानंतर 17 20 ह्या एकूण संख्या किती आहेत, तर एकूण संख्या 5 आहेत. एकूण संख्या किती आहेत, 5 आहेत. या सर्व संख्यांची बेरीज आपण केली तर बेरीज किती येते, 70 येते. बेरीज 70 आहे आणि सरासरी त्यांची किती आहे तर 14 आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला. एक आहे एकूण संख्या, दुसरी संख्या सर्व संख्यांची बेरीज आणि तिसरी आहे गोष्ट सरासरी. मग या सूत्रावरनं पहिलं जे सूत्र आपलं या ठिकाणी तयार झालंय सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या.
जर तुम्हाला प्रश्नामध्ये अशा प्रकारच्या संख्या दिल्या असतील आणि त्यानंतर त्यांची सरासरी विचारली असेल तर तुम्हाला हे पहिलं सूत्र वापरायचं आहे, सर्व संख्यांची बेरीज करा आणि एकूण संख्येनं भाग द्या, म्हणजे आपलं उत्तर सरासरीमध्ये मिळणार आहे. पण जर आता तुम्हाला सर्व संख्यांची बेरीज काढायला सांगितली, उदाहरणार्थ समजा तुम्हाला 3 घटकापैकी 2 घटक दिले तर तिसरा घटक आपल्याला काढता येतो. एकूण संख्या, सर्व संख्यांची बेरीज आणि सरासरी या तीनपैकी कोणत्याही 2 गोष्टी दिल्या तर तिसरी निघत असते. जसं की सर्व संख्यांची बेरीज आणि एकूण संख्यावर आपण सरासरी काढली, त्या पद्धतीने आता जर तुम्हाला एकूण संख्या आणि सरासरी दिली असेल तर सर्व संख्यांची बेरीज काढता येईल. त्यासाठी इथं दुसरं जे सूत्र आहे या ठिकाणी बघा, हे आपलं पहिलं सूत्र सरासरीचं, सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. आता दुसरं जे सूत्र आपलं तयार झालं सर्व संख्यांची बेरीज. आता काही प्रश्नांमध्ये तुम्हाला संख्या न देता तुम्हाला त्या संख्यांची सरासरी दिलेली असेल आणि त्या संख्या 5 आहेत, 8 आहेत, 7 संख्यांची सरासरी जर समजा 100 आहे किंवा 7 संख्यांची सरासरी 105 आहे तर मग त्या सर्व संख्यांची बेरीज किती असं जर विचारलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे, सर्व संख्यांची बेरीज बरोबर संख्यांची सरासरी गुणिले एकूण संख्या म्हणजे सर्व संख्यांची बेरीज असते. आता या तिन्ही सूत्रांमध्ये एक एक करून आपण किमती टाकू म्हणजे आपल्याला लक्षात येईल तुम्हाला. उदाहरण आपलं हेच आहे, एकूण संख्या आपण या 5 घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एकूण संख्या 5 आहे, त्यांची बेरीज 70 आहे आणि सरासरी 14 आहे. तर सरासरी जेव्हा काढायची आहे तर बेरजेला संख्यांची बेरीज किती होती 70, त्याला एकूण संख्येनं म्हणजे 5 न भाग दिलं तर आपली सरासरी मिळाली 14. त्यानंतर आपल्याला जर सरासरी दिली आणि एकूण संख्या सांगितल्या, सरासरी आपल्याला 14 दिली आणि एकूण संख्या 5 आहे, तर एकूण संख्यांची बेरीज जर काढायची आहे तर हे दुसरं सूत्र तुम्हाला वापरायचं आहे. सरासरी आपल्याला दिलेली आहे 14, सरासरी किती आहे 14, सरासरी बरोबर 14 गुणिले एकूण संख्या 5, 14 गुणिले 5 म्हणजे किती आलं 70. तर ही निघाली त्यांची बेरीज. आणि तिसरं जे सूत्र आहे सरासरीवरचं ते आहे एकूण संख्या. जर तुम्हाला सर्व संख्यांची बेरीज आणि सरासरी या दोन गोष्टी दिल्या तर संख्यांच्या बेरजेला संख्यांच्या सरासरीने भाग दिल्यास एकूण किती संख्यांची सरासरी निघाली हे आपल्याला काढता येतं. म्हणजे एकूण संख्यांची सर्व संख्यांची बेरीज या ठिकाणी 70 आहे आणि सरासरी त्यांची 14 आहे, तर 14 आणि 70ला भाग द्या, उत्तर आलं 5, म्हणजे एकूण संख्या 5 होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे तीन सूत्र सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, दुसरं सूत्र सर्व संख्यांची बेरीज बरोबर एक सरासरी गुणिले एकूण संख्या आणि तिसरं सूत्र एकूण संख्या बरोबर सर्व संख्यांची बेरीज भागिले सरासरी, हे तीन सूत्र चांगल्या पद्धतीनं लक्षात ठेवायचे, पाठ करायचे. आता यावर आधारित असणारा आजचा आपला स्वाध्याय जो आहे 2.1 आपण या ठिकाणी सुरू करूया.
यामधला जो पहिला प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिला आहे, 4 किलोग्राम तांदळाची किंमत 9 किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी आहे. लक्षात घ्या, 4 किलोग्राम तांदळाची किंमत ही 9 किलोग्राम गव्हाच्या किमती एवढी आहे. जर 1 किलोग्राम गव्हाची किंमत 54 रुपये आहे, किती? 54 रुपये आहे, तर 8 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गहू यांची एकूण किंमत किती आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शाब्दिक उदाहरण आहे, त्याला थोडंसं व्यवस्थित समजावून घ्या. आता 4 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गहू याच्यात कुणाचं वजन जास्त आहे, गव्हाचं की तांदूळाचं, हे तुम्हाला आधी समजून घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी किती घेतलेले आहेत, 4 किलोग्राम तांदूळ घेतलेत आपण, 4 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गहू, 4 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गहू यांची किंमत सारखी आहे. हां, 4 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गहू यांची किंमत कशी आहे, सारखी आहे. तर या ठिकाणी गहू 9 किलो यायला लागले आणि तांदूळ 4 किलो यायला लागले. उदाहरणार्थ समजा जर 4 किलो तांदूळ तुम्हाला 100 रुपयाला मिळत असतील, 4 किलो तांदूळ 100 रुपयांना मिळत असतील, तर याचा अर्थ 9 किलो गहू तुम्हाला 100 रुपयालाच मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी जास्त म्हणजे 100 रुपयामध्ये तांदूळ फक्त 4 किलोच यायला लागले आणि गहू तुम्हाला 9 किलो यायला लागले. याचा अर्थ तांदूळ कमी मिळायला लागले 100 रुपयामध्ये, म्हणजे याचा अर्थ तांदूळ महाग आहेत आणि गहू स्वस्त आहे. हा, तांदळाचा दर हा जास्त आहे, गव्हाचा दर हा कमी आहे, स्वस्त आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय आहे की 4 किलो तांदूळ जेवढ्या रकमेला येतात तेवढ्याच रकमेला 9 किलोग्राम गहू त्या ठिकाणी येत आहेत, हे आपल्याला दिलेलं आहे. आणि मग या ठिकाणी काय आहे, 4 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गहू. तर मग आता करायचं काय, आता आपल्याला 1 किलोग्राम गव्हाची किंमत दिलेली आहे, तर 1 किलोग्राम गहू बरोबर किती आहे, 1 किलोग्राम गहू किती रुपयाला मिळतो, 1 किलोग्राम गव्हाची किंमत किंवा 1 किलोग्राम गव्हाची किंमत असं करू आपण, 1 किलोग्राम गव्हाची किंमत किती आहे, 54 रुपये, 54 रुपये आहे. मग याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, तर 9 किलोग्राम गव्हाची किंमत काढता येईल. आता लक्षात घ्या, 1 किलो गहू 54 रुपयाला आहे तर 9 किलो गहू किती रुपयाला आहे, यासाठी आपल्याला काय करावं लागेल, उदाहरणार्थ समजा हा एक पेन आहे आणि हा पेन 100 रुपयाला मिळतो, एक पेन 100 रुपयाला आहे, एक पेन कितीला आहे, 100 रुपयांना मिळतो.
तर मग 4 पेन किती रुपयाला मिळणार आहे? तर 4 पेन मिळणार आहे 4 गुणिले 100, पेनची संख्या गुणिले दर, त्याचा दर किंमत, मग बरोबर 400 रुपयांना मिळणार आहे. त्या पद्धतीनं आपण 1 किलोग्राम गहू जर 54 रुपयाला मिळतो तर 9 किलोग्राम गहू किती रुपयाला मिळणार हे काढू शकतो. आता 9 किलोग्राम गव्हाची किंमत जी आहे, गव्हाची किंमत बरोबर आपल्याला काय करायचं आहे, 54 गुणिले 9 करावं लागणार आहे. 54 गुणिले 9, तर 9 ने 54ला गुणायचं आहे आपल्याला. तर आडव्या मांडणीत गुणाकार आपण करू शकतो. 9 गुणिले 4, 9 चौक 36, 36ला 6 हातचे किती आहे, हातचे 3 बाजूला ठेवा आणि 9 गुणिले 5, 9 5 45 अधिक 3 म्हणजे किती झाले 48. तर 486 रुपयाला 9 किलोग्राम गहू मिळतात. मग आता 4 किलो तांदूळ आणि 9 किलोग्राम गहू यांची किंमत सारखी आहे. मग याचा अर्थ झाला जर 9 किलो गहू कितीला मिळायला लागले, 9 किलो गहू आपल्याला मिळत आहे 486 रुपयाला, तर 4 किलो तांदूळ सुद्धा कितीला मिळणार आहे, 486 रुपयालाच मिळणार आहे. मग आपल्याला प्रश्नात विचारलं काय आता प्रश्नामध्ये, तर 8 किलोग्राम तांदूळ आणि 9 किलोग्राम गव्हाची किंमत किती. आता 9 किलोग्राम गव्हाची किंमत तर 486 आपण आत्ताच काढली, मग तेवढीच किंमत 486 रुपये 4 किलो तांदूळाची आहे. पण आपल्याला प्रश्नात विचारले 8 किलो तांदूळ आणि 9 किलो गहू एकत्रित घेतले तर किती रुपये होणार आहे. तर मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्या, 4 किलो तांदूळ जर 486 रुपयाला येतात तर 8 किलो तांदूळ, मग आपल्याला 8 किलो तांदूळ, 8 किलोग्राम तांदळाची किंमत ही कशी काढावं लागेल, तर ही काढण्यासाठी 4 किलो कितीला मिळायचे, 486ला. मग आता 4च्या दुप्पट 8 म्हणून याला 2 ने गुणलं म्हणजे 8 किलोची किंमत मिळणार आहे. तर 2 ने गुणा, 2 गुणिले 6 12 हातचा 1 आणि 2 गुणिले 8 16 आणि 1 17 7 हातचा 1 आणि त्यानंतर बेचोक 8 आणि हातचा 1 9, 972 रुपये ही 8 किलो तांदळाची किंमत आहे. आता 8 किलो तांदळाची किंमत किती, 972 आणि 4 किलो 8 किलो तांदळाची किंमत 972 आणि 9 किलो गव्हाची किंमत 486 याची आपल्याला करायची बेरीज.
मग या ठिकाणी 2 अधिक 6 म्हणजे 8 झाले, 7 आणि 8 1500 5, हातचा 1, 1 अधिक 9 10, 10 आणि 4 14, 1458 रुपये. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर आहे. याला अजून दुसऱ्या पद्धतीने तुम्ही करू शकत होता. पहा, 1 किलो गव्हाची किंमत 54 रुपये, तर 9 किलो गव्हाची किंमत काढायला आपण 54 गुणिले 9 म्हणजे 486 रुपये हे काढलेली आहे. मग 486 रुपये ही 4 किलो तांदळाची सुद्धा किंमत आहे. मग आपल्याला तांदूळ 8 किलो घ्यायचे आहेत. मग आपण काय करणार, एकदा घेतले 486 रुपयाचे तांदूळ म्हणजे 4 किलो आले. मग 8 किलो घेण्यासाठी परत एकदा 486, पुन्हा अजून 4 किलो म्हणजे 8 किलो झाले आणि 9 किलो गहू पुन्हा 486ला. मग याची बेरीज करा तर सायंत्रिक 18 हातचा 1 आणि 8 त्रिक 24 आणि हातचा 1 25 5 हातचे 2 आणि 4 त्रिक 12 आणि 2 14, तरीसुद्धा उत्तर आपलं 1458 रुपये. पर्याय डी हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न क्रमांक 2 आपण पाहूया. चला बघा, आता पहा प्रश्न क्रमांक 2 मध्ये 4 किंवा जास्त अंकांची संख्या 8 ने विभाज्य असेल. जर 4 किंवा जास्त अंकांची संख्या 8 ने विभाज्य असेल म्हणजे 4 अंकी संख्या, 4 किंवा जास्त अंकांची याचा अर्थ काय, 4 किंवा जास्त अंकांची याचा अर्थ 4 अंकी किंवा त्यापेक्षा जास्त अंकांची संख्या 8 ने विभाज्य असेल, याचा अर्थ 8 ने त्या संख्येला निशेष भाग जात असेल, भाग गेल्यानंतर बाकी 0 उरत असेल तर त्याला 8 ने विभाज्य असे म्हणतो आपण. तर 4 किंवा त्यापेक्षा अधिक अंकांची संख्या, उदाहरणार्थ समजा आता इथे आपण 5 3 2 4 9, आता ही किती अंकी संख्या, 5 अंकी संख्या आहे. मग 4 किंवा जास्त अंकांची संख्या, ही संख्या 8 ने विभाज्य असेल म्हणजे याचा अर्थ याला 8 ने जर भाग दिला तर भागाकार पूर्ण झाल्यावर बाकी 0 उरणार आहे. पण केव्हा उरणार आहे त्यासाठी आपल्याला ऑप्शन दिलेत. संख्या सम असेल तर ती 8 ने विभाज्य होणार आहे, त्यानंतर शेवटचा अंक 8 ने विभाज्य असेल तर होणार आहे, शेवटचे 2 अंक 8 ने विभाज्य आहेत तर ती 8 ने विभाज्य होणार आहे, किंवा शेवटचे 3 अंक 8 ने विभाज्य आहेत तर ती 8 ने विभाज्य होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या यावर सांगितलं की कसोट्यांवर आपण काही व्हिडिओ बनवलेत, ते व्हिडिओ तुम्ही चांगल्या पद्धतीनं पहा, त्या कसोट्या चांगल्या पाठ करा, समजावून घ्या, मग तुम्हाला हे पटपट सांगता येणार आहे. या ठिकाणी सगळ्यात म्हणजे शेवटचं जे ऑप्शन डी दिलं आहे हे बरोबर आहे. शेवटचे 3 अंक 8 ने विभाज्य असेल तर त्या संख्येला 8 ने निशेष भाग जातो, ती संख्या 8 ने विभाज्य असते. तर उदाहरण म्हणून आपण या ठिकाणी घेऊया. समजा इकडं किती अंकी संख्या दिली, इकडं अशी कितीही अंकी संख्या दिली आणि शेवटी तुम्हाला या ठिकाणी पहा 8ने विभाज्य असणारी ही 824 ही संख्या आहे. आता पहा ही किती अंकी संख्या आहे, तर आपल्याला अंक मोजत बसायची गरज नाही, मोठी संख्या आहे. या ठिकाणी तुम्हाला शेवटचे फक्त 3 अंक बघायचे. याला जर 8ने निशेष भाग जात असेल, 824ला 8ने भाग जातो का, तर 8 1 8, पहा या ठिकाणी तर 0 आले, खाली 2, 8 0 0, मग परत या ठिकाणी 2 बाकी उरली, पुढं 4 अंक आला, 8 त्रिक 24. मग इथं काय झालं आहे, इथं बाकीमध्ये 0 आलेलं आहे, म्हणजे 8ने शेवटच्या 3 अंकांना निशेष भाग गेला, म्हणून 8ने या पूर्ण संख्येला निशेष भाग जाणार आहे. हेच आपल्याला विचारलं होतं की 4 अंकी किंवा त्यापेक्षा जास्त मोठी, 5 अंकी, 6 अंकी, 7 अंकी, 8 अंकी, 10 अंकी, किती अंकी, 4 पेक्षा जास्त अंकांची संख्या ज्याला 8न कधी भाग जातो किंवा 8ने निशेष भाग केव्हा जातो, तर शेवटचे 3 अंक जर 8ने विभाज्य असेल, शेवटच्या 3 अंकांना जर 8ने भाग गेला तरच त्या संख्येला 8ने भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 3 पाहूया. पहा प्रश्न तिसरा जो दिला, एक इंजिन एका मिनिटात 95 लिटर पाणी उपसतं. किती? एका मिनिटामध्ये 95 लिटर पाणी उपसतं. हा, आणि 14,060 लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागणार आहे? आता हा जो प्रश्न आहे जरा तुमच्या ज्या बेसिक क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार यावर दिलेला आहे. म्हणजे या प्रश्नामध्ये आपल्याला भागाकार करावा लागणार आहे. पहा एक इंजिन एका मिनिटामध्ये किती लिटर पाणी उपसतंय? 95 लिटर पाणी उपसतं. मग 14,060 लिटर पाणी उपसण्यासाठी त्या इंजिनाला किती वेळ लागणार आहे? तर आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेल्या संख्येला 14,060ला कितीनं भाग द्यायचा आहे? 95ने भाग द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल सर 95चा पाढा कसा बनवायचा आहे? 95चा पाढा बनवायचा तर खूप आता अवघड काम आहे. तर काहीच अवघड नाही. पहा एक सेकंदात आपण पाढा बनवूया. 95चा पाढा बनवायचा आहे, तुम्ही फक्त करायची तयारी ठेवा, ॲटोमॅटिक तुम्हाला येत जाणार आहे. या ठिकाणी पहा 95, इथं तुम्हाला ट्रिकच शिकून देतो 95, मग त्यानंतर इथे खाली घ्या 90, मग इथं 2 घ्या, इथं घ्या 85, इथं घ्या 3, इथं घ्या 80, त्यानंतर इथं 4, इथं 75, 5 5ने हे 95 पासूनचे 2 अंक कमी, 2 अंकी संख्या कमी करत जा आणि इकडे 1 2 3 लिहित चला. 95चा पाढा आहे. 95चा पाढा परत एकदा पहा, तुम्हाला परत एकदा समजून सांगतो. आधी मी पाढा पूर्ण करतो. या ठिकाणी आता अंक येणार आहे आपला 5, आणि इकडे येणार आहे 70, इथे 6 आणि इकडे येणार आहे 65, इथे 7, या ठिकाणी येणार आहे 60, 8 आणि 55 आणि 9 आणि 50, झाला 95चा पाढा. म्हणजे तुम्हाला काय करायचं होतं विद्यार्थी मित्रांनो, तर शून्यापासून 0 1 2 3 4 5 6, 5 झाल्यावर 6 घ्या, 7 8 9 आणि बस 9पर्यंत, 0 ते 9पर्यंतचे सर्व अंक घ्या आणि 2 अंकी संख्या 95 घ्या, त्याला 5 5 न कमी करत लिहून काढा. तर मग आता 90, मग 85, 5ने कमी करा 80, पुन्हा 5ने कमी करा 75, 5ने कमी केलं 70, मग 65, त्यानंतर 60. अशा प्रकारे तुम्ही हा 95चा पाढा सेकंदात करू शकता. आता या संख्येत पहा, 95च्या पाढ्यात सुरुवातीचे 3 अंक 140 आलेत का? तर सुरुवातीचे 3 अंक, कारण 95 दोन्ही 190, कारण 95चा पाढा दोनदा म्हणला की लगेच 3 अंक मिळतात, म्हणून आपल्याला सुरुवातीच्या 3 अंकांना इथं भाग द्यायचा आहे. तर 95च्या पाढ्यामध्ये 140 नाही आहे, तर 95चा पाढा 1 पर्यंत म्हणावं लागेल, म्हणजे 95 के 95. आता या ठिकाणी पहा, हां, तर 95 एक 95, 140मधून आपल्याला 95 वजा करायचे. 140पेक्षा लहान संख्या 95च आहे आणि ती पाढा 1 पर्यंत म्हणल्यावर येते. मग 10मधून 5 वजा केले म्हणजे 5, आणि इथं 4मधून 10, 1 शून्याला हातचा दिला आपण इथे पहा, 10मधून 4मधून शून्याला हातचा दिला, इथं 10 झाले होते. शून्यातून 5 जात नाही तर 4कडून हातचा घेतला, 10 केले, 10तून 5 गेले, 5 उरले. मग इथं 4च्या जागेवर किती आहे आता 3, 13मधून 9ला वजा करा, 13मधून 9ला वजा केले 4, ओके. मग पुढं 6 हा अंक खाली आला. मग आता 95च्या पाड्यामध्ये 456 ही संख्या आहे का? तर 456 नाही, पण त्यापेक्षा लहान संख्या 380 आहे. कितीपर्यंत पाडा म्हटल्यावर आहे? तर 95चा पाडा हा 4पर्यंत म्हटल्यावर 380 येत आहे. म्हणून आपण वरती 4 घेणार आहे, खाली 380ला वजा करण्यासाठी घेऊ. 6मधून 0 गेले 6, 15मधून आता 4कडून हातचा द्या 5ला, 15मधून 8 गेले म्हणजे 7 आणि 3मधून 3 वजा केले म्हणजे 0, पुढं 0 खाली आला, 760 झाले. 95चा पाडा कितीपर्यंत म्हणल्यावर तर 8पर्यंत म्हणल्यावर 760 येतात, म्हणून 14च्या नंतर आपल्याला अंक घ्यायचा आहे 8 आणि त्या खाली येणार 760.
मग 760मधून 760 वजा केले म्हणजे उत्तर 0 आलं. याचा अर्थ जर एक इंजन एका मिनिटात 95 लिटर जर पाणी उपसतंय तर त्याला 14,060 लिटर पाणी उपसण्यासाठी 148 मिनिटे लागणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला इथं मिनिटे दिलेली आहे म्हणून ऑप्शनमध्ये पहा 148 तीनदा आले, पण बरोबर उत्तर काय आहे? 148 सेकंद का नाही, हे उत्तर चुकलं. 148 मिनिटे हे उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2. आणि 148 तास पण दिलेले आहे, पण 148 तीनदा दिले कारण इंजन एका मिनिटात किती 95 लिटर पाणी उपसतो, तर या ठिकाणी 14,060 लिटर पाणी उपसण्यास त्याला 148 मिनिटे एवढा वेळ लागणार आहे. तर पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. पुढचं.